नमस्कार, आपण पाहत आहात Lokrajya News One channel.
सोनापूरच्या युवकाला अमानुष मारहाण प्रकरणात लांडेवाडीतील चार जणांना अटक, एक जण अजून पसारच, दोन अल्पवयीन संशयित ताब्यात. लांडेवाडी वारणानगर तालुका सातारा येथील दिनांक नऊ रोजीच्या मध्यरात्री प्रेम प्रकरणातून सात जणांनी केलेल्या अमानुष मारहाणीमुळे सोनापूर तालुका सातारा येथील गणेश गोरख नावडकर याचा दिनांक अठरा रोजी मृत्यू झाला. या प्रकरणी गोरख रघुनाथ नावडकर यांनी या घटनेची खबर बोरगाव पोलीस ठाण्यात दिली होती. त्यावरून बोरगाव पोलिसांनी संशयित सात जणांविरोधात खुनाचा गुन्हा दाखल केला होता. या खून प्रकरणात बोरगाव पोलिसांनी अत्यंत गोपनीय पद्धतीने तपास करत दिनांक एकोणीस रोजी यातील पहिला मुख्य संशयित विकास विश्वास शिंदे राहणार लांडेवाडी यास अटक केले. त्यास न्यायालयाने दिनांक बावीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. तर दिनांक बावीस रोजी यातील विकास बाळकृष्ण जाधव राहणार लांडेवाडी, सनी बापू शिंदे सध्या कळंबोली मूळ वेणेगाव, कर्ण उर्फ मोन्या बापू शिंदे राहणार निगडी पुणे मूळ वेणेगाव या चार संशयितांना अटक करून न्यायालयापुढे हजर केले असता विकास शिंदे सह चारही जणांना दिनांक सत्तावीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. यातील दुसरा संशयित कुंदन विश्वास शिंदे सध्या राहणार अपशिंगे मूळ राहणार लांडेवाडी हा अजून पसारच असून त्याच्या शोधार्थ पोलीस पथके रवाना झाली आहेत. तसेच या प्रकरणातील दोन विधी संघर्ष अल्पवयीन मुलांना ताब्यात घेऊन त्यांची बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे. लांडेवाडी येथील मुलीच्या प्रेम प्र प्रकरणावरून संशयितांनी घडलेल्या या मारहाण व मृत्यू प्रकरणात मयत गणेश नावडकर हा अमानुषपणाचा बळी ठरला होता. या घटनेची बोरगाव पंचक्रोशी नागरिकांमध्ये तिखट प्रतिक्रिया उमटली होती. नागरिकांच्या भावनेची दखल घेत या प्रकरणाचा अधिक तपास रवींद्र तेलतुंबडे यांनी केला. या प्रकरणात एक आजी व दोन माजी सरपंच आहेत. अशा घडलेल्या मृत्यू प्रकरणात कुंदन विश्वास शिंदे हे विद्यमान सरपंच, विकास विश्वास शिंदे हे माजी सरपंच व माजी सैनिक असून सध्या मुंबई पोलीस दलात कार्यरत आहेत. तर विकास बाळकृष्ण जाधव हे लांडेवाडीचे माजी सरपंच आहेत.
महाराष्ट्रातील जनसामान्यांचा बुलंद आवाज असणाऱ्या Lokrajya News One चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.